शिवपुराणात ज्यांना गर्भधारणा होत नाही किंवा अडथळे येत आहेत, तसेच जे मुलासाठी प्रयत्न करत आहेत, पहिली मुलगी आहे आता मुलगा हवा आहे, तर यासाठी काही धार्मिक उपाय सांगितले आहेत, नक्की तुम्हाला उपयोगी येतील, त्यामुळे व्हिडिओ आवर्जून पहा. तर तुम्हाला पुत्रप्राप्तीसाठी मुलगा होण्यासाठी काय करायचं आहे, तर पहिले म्हणजे पहिला उपाय ज्याचा शिवपुराणात उल्लेख आहे, जे श्रद्धापूर्वक उपाय करावे, तर मासिक पाळीच्या 5 दिवस आणि नंतरचे 2 दिवस म्हणजे टोटल पहिले 7 दिवस गर्भधारणेसाठी प्रयत्न करू नये, ते वर्ज्य करावे, टाळावे. तर पुत्रप्राप्तीच्या गर्भधारणेसाठी आता समजा मासिक पाळी 1 तारखेला आली तर 7 तारखेपर्यंत काहीही संबंध ठेवू नये. 8व्या दिवशी तुम्ही गर्भधारणेसाठी प्रयत्न करू शकता, परंतु 10 ते 18 या दिवसात म्हणजे जेव्हापासून तुम्हाला मासिक पाळी आल्यापासूनचे 10 दिवस ते 18 दिवसात या दिवसात प्रयत्न कराल तर गर्भधारणेसाठी अत्यंत योग्य समजले जातात. म्हणजे मासिक पाळी कोणत्याही तारखेला आली तरी पहिले 7 दिवस काहीही प्रयत्न करू नये, 8व्या दिवशी करू शकता, परंतु प्रॉब्लेम आल्यापासून 10व्या दिवसापासून ते 18व्या दिवसापर्यंत pregnancy कन्सिव्ह होण्यासाठी योग्य वेळ असते. त्यामुळे मुलगा होण्यासाठी तुम्हाला सम तारखेला संबंध ठेवायचा आहे. म्हणजे 1 तारखेला प्रॉब्लेम आला तर तुम्ही 10व्या दिवशीपासून संबंध ठेवला तर 10, 12, 14, 16, 18 हे सम तारखेचे दिवस मुलगा होण्यासाठीचे 99% चान्सेस असतात. तसेच मुलगी होण्यासाठी तुम्ही विषम तारखेला म्हणजे 11, 13, 15, 17 अशा दिवशी मुलीसाठी प्रयत्न करावा. तसेच पुत्रप्राप्तीसाठी वड, पिंपळ, औदुंबर अशी झाडे लावावी. दररोज देवपूजा करावी. कोणाबद्दल वाईट विचार करू नका, कोणाची निंदा करू नका. शिवपुराणात सांगितले असून अजून काही शिवपुराणातील उपाय म्हणजे 11 दिवस शिवव्रत करावे. यामध्ये पशुपती व्रत आवर्जून करावे, ते खूप प्रभावी आहे. तसेच 11 दिवस भगवान शंकरांची पूजा करावे. गोरगरीब मुलांना अन्नदान करावे. कन्याभोजन 21 कन्यांना सोमवारी भोजन करावे, त्याने शिवशंकर प्रसन्न होतात. तसेच शिवशंभूंची पूजा करावी. दुसरा उपाय म्हणजे सोमवारी शिवपिंडीला दुग्धाभिषेक आवर्जून करावा. हे तुम्ही प्रत्येक सोमवारी करावे. हे उपाय शिवपुराणात पुत्रप्राप्तीसाठी उल्लेखित आहेत. हे झाले पुत्रप्राप्तीसाठीचे उपाय. परंतु मुली ह्या मुलांपेक्षा काही कमी नाहीत. परंतु तुम्ही पुत्रप्राप्तीसाठी काही उलटसुलट किंवा अपायकारक गोष्टींचा अवलंब करण्यापेक्षा हे तुमच्या हातातले उपाय आहेत, ज्याचा कशावर काहीच वाईट परिणाम होणार नाही. त्यामुळे अवश्य हे उपाय करून पहा. तसेच व्हिडिओ युजफुल वाटला तर जाता जाता चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.